साहेब, इथं कुठं आणलं तुम्ही मला?
तिथं आलोय हॉटेलवर आणि एवढं खायला घेतलेलं आहे बेकरीतलं तुझ्यासाठी खा. तू रोज म्हणती गोड काय खायचं, गोड काय खायलाय, गोड काय खायलाय, तर एवढं तुला घेतलंय आता बेकरीतलं पदार्थ खायला. तर आता भैया येणार आहे जिमवर ना, त्याचा जिमचा टायमिंग झाला नाही आणि तर आलं की आपण जेवण करूया मस्तपैकी आणि घरी जाऊया.
हम्म.
कोण झालं तुझी?
ए, काय गप्पा चालू आहे तुमच्या दोघांच्या?
साहेब आलेत म्हणून म्हणलं जरा गप्पा मारा साहेबासंग. साहेब साहेब एकदम टकाटक आले तर माझ्यापेक्षा भारी.
झोपड्यात बसून चांगल्याच गप्पा चालू आहेत तुमच्या. चला की, जेवायचं नाही का?
जेवायचं की बाई, किती दिवसात झोपाळ्यात बसलोय, जरा हे करू दे की, खेळू दे आम्हा दोघांना जरा. साहेब बोला की काय तर. तर मंडळी बघा, साहेब कशासाठी म्हणते, शेतकरीच आहे बरं का माझा नवरा, पण मी साहेबासारखंच त्यांना वा म्हणजे समजते, ती माझ्यासाठी साहेबच आहे, तर म्हणून मी त्यांना साहेब म्हणती. तुम्ही म्हणता साहेब कशासाठी म्हणती, तर मी साहेबच त्यांना म्हणती. तर हे साहेब म्हणजे नवराच आहे बरं का माझा. तुम्ही काय पण असं कमेंट करू नका की मुलगा आहे की नातू आहे की असं काय, तसं काय सुद्धा कमेंट करू नका. की नवराच आहे माझा, कारण की माझी जाडी वाढल्यामुळे तसं वाटतंय तुम्हाला. माझा अगोदरचं पण दाखवणार आहे, पण ती वेळ आल्यावर दाखवणार आहे, कारण की आता जास्त काय दाखवणार नाही. अशा वेगळ्या चांगलं करा करायचं असल्या तर कमेंट तुम्हाला, पण अशा इतकं ही करू नका. तुम्हाला म्हणल्यावर कसं वाटेल की माझा नवराच आहे आणि माझी लेकरं पण, माझं लहान वयात लग्न झाल्यामुळं माझी लेकरं आणि आम्हा दोघांना शोभत नाही ती आमची लेकरं. तर आणि पण मी तुम्हाला दाखवत राहणार आहे. मी म्हणते काय वाईट पण वाटून घेऊ नका तुम्ही.
बोला की भैया. हा बोला.
तर सांगायचं कारण काय, तर आमचे हेच आहेत.
हा बोला म्हणलं.
तर चला,
पन्नास मिनिटं.
एक तास एक तास सायकल सायकल मारली आणि आता गेम सुटल्यावर परत कुठे गेलता?
कपडे
बोल.
मला सध्या काय बोलायला लागलं.
गाठ सध्या न बोलायसारखं काय नाही. का डोळ्यात काय गेले म्हणून विचारते. लाल झालाय का जरा?
किडा गेलाय किडा.
ते बाबाची सगळी जबाबदारी असते, जरा फोन करा सगळ्याला, काहीतरी करा कामाचं. नुसता मोबाईल शोलाय कवर तेवढा बदलायचा सारखा दोन दोन दिवसाला. बघ कसला बसवलाय कवर. बसलं कसलं काय होत नाही तर घेऊ नको, कसला आपला हाय. आणि बाबाचा कसला बघ, तुमच्या मोबाईलला कवर बसला का? बघू
ते नाही
आहे का बाबाच्या मोबाईलला कवर?
अरे ते दुसरा आहे.
काय करायचं माहित आहे का, एक ते एक दुकान कधी ठेवायचं नाही. कुठली बी वस्तू काय बी करताना एक ते एक दुकान ठेवायचं नाही. आणि कसा आहे तुझा स्वभाव, काय बी करताना बाबाला न्यायचं सोबत, तुझ्या स्वभावाला बघून ती तशी करते.
म्हणून तर आता मित्राचा टाकला. हम्म.
मला पण मला पण दे.
एकट्या एकट्यानं कारभार दीदीला दे की,
तुझे घे चमचा या. धर दे दे.
एकट्यानं जाऊन कारभार करत बसायचं नाही, कर ती कर.
बास बास.
अरे खा जरा, तू वाळून चालली पण.
तिला लय भाजी चालत नाही, ती तिखट खात नाही बाळाला. बाबाला दे.
जास्त किती बाबा डाळ तडका मागवला नाही का?
नाही, एकच सांगितलं.
बाबा शेव भाजी डाळ तडका म्हणलं होतं मला.
डाळ तडका मी नको म्हणून सांगितलं.
सांगितलंय, चालू करा पत्र, चालू करा. मला नको देऊ होते.
तिची बिर्याणी यायची अजून.
तुम्ही दोन भाज्या होत्या मग भया.
चालू करा, चालू करा.
वरच्या वाजतात काही येतो. आता प्रत्येक वेळेस उठायचं सांगायला लागल्यावर बाबा.
मी बघत बसते तुमच्या तोंडाकडे बघत.
मारत नाही रे व्यवस्थित मग.
मग मी सांगतो की वस्ताला सांगा डाळ तडका म्हणून सांगितलं, शंभर रुपये सांगितलं. हा, एक डाळ तडका आणा चला.
जाऊ जाऊ.
अयो बिर्याणी कोणाला घेतली रे?
मम्मीला आणली आमच्या. कसा आहे?
आई आई साहेबांची आज हवाय बाबा.
सुप्रसा नाद करायला नाही.
सगळे खाणार आहो आई साहेब.
मग
तू खाऊ लागते का थोडी तुझ्या? माळ घालून बसली, खा म्हणलं मस्तपैकी झणझणीत तर.
खावा खावा.
मी काय शाकाहारीच खायला लागलो बरं का.
बाबा शाकाहारी आणि आई साहेब मांसाहारी. भैया साहेब कधीपासून शाकाहारी झालं?
मी जरा शाकाहारी खायलो तर जरा माझं पोट जरा बिघडलंय हो.
तू खातोय पण तुझे पोट बिघडलंय म्हणून तू आज घेतलं बा.
बघ.
बाबाला लागते
मी अजून चालू सुद्धा केलं नाही भैया.
हा,
तुला काय आहे का माझं रे?
किती
काय सण आहे माझ्या ताटात स्वतः खात बसलाय.
आपलं आपलं बघत असतो मी.
वाढ माझ्या बट्ट.
चपाती.
बटर नान सांगितलंय, बटर नान नाही
बटर नान नाही मागवलं. चपाती आहे मागू
हा मग देतोच नको तुला.
नको.
मग खा त्याच्यावर थोडा मसाला पण टाका.
ही काय आहे रे बाय?
ते हाय खावा पोळी.
खावा पोळी उचलत नाही हे हात.
अगं तुम्ही सांगितलं, मी सांगून आलो वस्तादला. खावा घट्ट भरा म्हणलं आमच्या मम्मी का.
अरे आमचं जेवण झाल्यावर खावा पोळी मागवली बाई.
अरे मला लागते.
अरे आम्ही बी तुकडा तुकडा खाल्ला नसता हो.
आई साहेब किती आहो तुम्ही खाल्ली अगोदर आणि मग सांगता काय खाल्ली नाही म्हणून. दोन खावा पुढे घेतल्या होत्या की.
अर्धे अर्धे आपण खाल्ली. आणि
आता अर्धे आम्ही दोघ खाणार.
आणि पाहिजे का?
बास
सगळ्यात झाले आवर तूच राहिलाय मागं.
या जेवायला.
काय आई साहेब? अयो तुम्ही खावा अगोदर.
जेवण झालंय म्हणल्यावर पान नको का? तू अर्ध खा मी अर्ध खाते.
तुम्ही खावा मग मला द्या.
नको तू खाऊन मला दे. नको माझं इतकं खाऊ नको उद्या मला दे.
अहो खावा तुम्ही खा.
मी थोडंच खाणार आहे बरं का. साहेब तुम्ही खाल्लं का? साहेब पान खाल्लं? छान आहे अगं पान, मी कधीच खात नाही पण चांगलं लागलं
खावा सगळं.
सगळं.
हं दुसरं घेऊ.
तुला नको अर्ध अर्ध खातो. मला झणझणासारखं होतंय ग, थोडी थोडी सवय झाली का नाही मग परत आकोट खाते. पण आता नको बाई, कस का लागल्या.
हम्म, काढ. बाबा दिव्या बोलत वर.
मी मामी सोबत येते. जावा तुम्ही पुढं. हे ठेवायचं आहे साहेब, राहू द्या.
ते हातात घेऊन बसती, सगळं मलाच देते. तू काय बसती का रिकामी?
पुढं घ्या जरा, मी इथनं कशी हो.
बसा.
भैया साहेबांच्या गाडीवर बसले असते तुम्ही, लय डुगू डुगू आहे.
मी ठेवू का मग अंधार?
नको नको, चला.